नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त. विशेष आभार श्री गिरीश दळवी. प्रकरण पहिले, देवछाया. छत्तीस मजली उत्तुंग इमारत. इमारतीच्या भोवती झोपड्या झोपड्या, जखमावर खपल्या धरल्यासारख्या. त्यांच्या पलीकडे किनाऱ्यावरले काळे खडक आणि त्या पलीकडे अव्याहत गोंगाट करून आपटणाऱ्या समुद्राच्या लाटा. त्याही पलीकडे पाण्याच्या पृष्ठावर तरंगणारे आडव्या चिरीसारखे मच्छीमारांचे होडके. पण झोपडपट्टीमुळे किनारपट्टीला काही महत्त्व उरले नव्हते. या किनारपट्टीला थोडा एकांत आहे. पूर्वी इथे तरुण जोडपी येत आणि एकमेकांना बिलगून खडकावर बसत, सूर्यास्त पाहत. अजूनही सूर्यास्त होतो, परंतु त्या खडकावर बसायला जोडपी फारशी येत नाहीत, कारण प्रत्येक खडक हा झोपडीतल्या प्रत्येक माणसाचा संडास बनला आहे. सकाळी, दुपारी, तिपारी कुठल्याही वेळी तिथल्या खडकावर झोपड्यातले बापे, बायका, पोरे कमरेचे वर करून बसलेली असतात. ढेंगा पिचून ती माणसे तशीच पुढे चालत जातात आणि भरतीच्या वेळी खडका खडकामधल्या खड्ड्यात साठल्या पाण्यात फसफस धूत राहतात. त्यामुळं तरुण जोडप्यांचे येणे जाणे आता थांबले आहे. देवछाया इमारतीच्या छत्तीस मजल्यावरील बहात्तर कुटुंबे त्रस्त झाले आहेत, कारण घोंगावणाऱ्या वाऱ्यात आता ताजेपणा उरलेला नाही. त्या वाऱ्यातून येणाऱ्या घाणीने घाणेंद्रिय बधीर होऊ नयेत म्हणून काही जणांनी समुद्राच्या दिशेच्या खिडक्या बंद करून घेतल्या आहेत. काही जण चोवीस तास वासाच्या उदबत्त्या लावतात. काही जण सतत पश्चाताप व्यक्त करीत असतात, कारण त्यांनी काही लाख रुपये भरून या इमारतीतल्या जागा निश्चित केल्या तेव्हा आसपास झोपड्या नव्हत्या. पण ही छत्तीस मजली इमारत बांधण्यासाठी कामाठी माणसे आली ती परत गेलीच नाहीत. बांधकामाच्या वेळेच्या तात्पुरत्या झोपड्या पुढे पक्क्या झाल्या. एवढेच नव्हे तर त्यांच्या नात्यागोत्याची माणसे मुलखातून येत राहिल्यामुळे झोपड्यांची संख्या वाढत गेली. रात्री अपरात्री मारामाऱ्या होऊ लागल्या. सूर्यांना बळी पडली रक्तबंबाळ माणसे वरून दिसू लागली. त्यांचे भळभळते रक्त दुर्बिणीतून पाहण्याचा छत्तीस मजल्यांना छंद जडला. चोऱ्या वाढल्या. झोपड्यात कोंबड्या, कबुतरे आणि कावळे मारले जात. खाण्यासाठी त्यांचे पिसारे बाजूला फेकले जात. पोटातली निरुपयोगी आतडी त्या आतड्यांच्या जपमाळा चोचीत धरून कावळे छत्तीस मजल्यांच्या खिडक्यावर बसू लागले. छत्तीस मजल्यांना हे एक मोठं दुःख होतं. व्हाईट मनी, ब्लॅक मनी ह्या दोन्ही मनीला अर्थ उरला नव्हता.
कारण या दोन्ही तऱ्हेचा पैसा भरून उत्तुंग हवेशीर इमारतीत घेतलेल्या ऐसपैस जागेत सुख मिळत नव्हते. या झोपड्यांना आग लावण्यापासून तो मशीनगन आणून एका गोळीला एक याप्रमाणे सगळ्यांना टिपून मारण्यापर्यंत सगळ्या योजना छत्तीस मजल्यावर पार्ट्यांमध्ये घोळवल्या गेल्या होत्या. आग लावण्यासाठी कोणीतरी एका दादाला एकदा सर्वांनी मिळून बाराशे रुपये दिले होते. तो बाराशे रुपये घेऊन गेला तो गेलाच. त्याने आग न लावताच पोबारा केला. तो दिसतो का हे पाहण्यासाठी झोपडपट्टीवाल्यांची तोंडे अजून पाहिली जातात, पण त्याचे तोंड कुठे दिसत नाही. अठ्ठावीसाव्या मजल्यावर संतराम पाटील आणि बाबूराव देशमुख आले तेव्हा ती झोपडपट्टी हलवण्याचा पुन्हा एकदा निकराचा प्रयत्न झाला. छत्तीस मजल्यांच्या आशा पालवल्या, कारण बाबूराव मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि संतराम त्यांचे साथी, कारभारी, भागीदार, संघटक वगैरे. म्हटले तर हे सर्व, किंवा म्हटलेच तर कुणीही नाही. दोघांनीही पोलीस आणि म्युनिसिपाल्टी यांच्यावर दबाव आणून झोपड्या पाडण्याचा दिवस आखला. पोलिसांच्या गाड्या आल्या, हत्यारबंद पोलीस आले. सुरुवातीच्या आठ दहा झोपड्या पाडल्या मात्र, आणि एकदम मोठ्याने हाहाकार उडाला. झोपडपट्टीतल्या दोघा चौघा दादांनी एक मेलेलं तान्हं पोर दोन्ही हातावर आडवं टाकून पुढं आणलं आणि पोलिसांनी ते पोर मारलं. अशी ओरड करायला सुरुवात केली. झोपड्या पाडण्याचं काम ताबडतोब थंडावलं, बंदच पडलं. उलट नको ती आफत अंगाशी येते की काय अशी परिस्थिती उद्भवली. ते उघडे नागडे मेलेले ताने पोर दोन्ही हातावर आडवे घेऊन दोन हजारांचा मोर्चा सचिवालयावर गेला. लोकांनी कळवळ्याने आरडाओरडा केला. वर्तमानपत्रवाल्याने फोटो छापले, अग्रलेख छापले. मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आश्वासन दिले. चौकशीचे पुढे काय झाले कोण जाणे, परंतु ती झोपडपट्टी पाडू नये असा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. त्यामुळे ती झोपडपट्टी कायम झाली. आपल्या झोपड्यांना कोणी हात लावू शकणार नाही असा सर्वांचा समज झाला. त्या मेलेल्या तान्ह्या पोराचे रहस्य मात्र अद्याप उलगडले गेलेले नाही. कोणी म्हणतात पोलिसांच्या दंडुक्याच्या फटक्याने ते पोर मेले. कोणी म्हणतात त्या पोराच्या झोपडीपर्यंत पोलीस पोहोचले नव्हते. पोलीस येण्याआधीच ते मूल मेलेले होते आणि पोलीस येता येता ते पुरायला न्यायचे होते. त्या मेलेल्या पोराचा योग्य वेळी योग्य उपयोग करण्याची कल्पना दादांची. याशिवाय कोणी म्हणतात मोर्चासाठी मुद्दाम ते पोर मारण्यात आले. खरे खोटे परमेश्वर जाणे. ते पोर गेले एवढे खरे, पण त्या पोराच्या पुण्याईने देवछायेखालची झोपडपट्टी मात्र अबाधित राहिली.
दोन दिवस झाले. अठ्ठावीसाव्या मजल्यावर नुसता गडबड गोंधळ चालू होता. माणसे नुसती या खोलीतून त्या खोलीत करीत होती. फोन येत होते, फोन जात होते. दर अर्ध्या पाऊण तासाने पोलीस खात्याला जाग आणली जात होती. कारण दोन दिवसांपूर्वी अप्पाजी देशमुख एकाएकी बेपत्ता झाले होते. एकेकाळचे थोर गांधीवादी पुढारी अठ्ठावीसाव्या मजल्यावर राहत होते. नाईलाजाने राहत होते आपल्या नातवाबरोबर, बाबूरावाबरोबर. अठ्ठावीसाव्या मजल्याचा अर्धा भाग बाबूरावाच्या मालकीचा होता आणि दुसरा भाग संतराम पाटलाच्या मालकीचा होता. दोघेही मोठे मित्र आणि सर्व प्रकारच्या उद्योगधंद्यातले भागीदार. बाबूरावाचे वडील म्हणजे अप्पाजींचे चिरंजीव बाळासाहेब हे पडले मुख्यमंत्री. त्यामुळे बाबूरावाचे आणि संतरामाचे उद्योगधंदे कोणत्या स्वरूपाचे होते हे सांगायला नको. शिवाय संतराम हा चालू राजकारणातला दर्दी. गेली दहा वर्षे बाळासाहेबांच्या निवडणुकीची सूत्रे तो हलवतो आहे. एवढेच नव्हे तर भाऊराव जाधवांच्या गटातील माणसे बाळासाहेबांच्या गटात आणून बाळासाहेबांचे मुख्यमंत्रीपद अबाधित ठेवले होते ते संतरामनेच. पक्षाच्या फंडासाठी वरून सांगणे आले की कोटी कोटी रुपयांचा रोखीने भरणा करावा तर संतरामनेच. त्या मानाने बाबूराव नावापुरता मम म्हणणारा, मुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून मध्ये मध्ये असायचा. तो नसता तरी काही बिघडले नसते, परंतु मुख्यमंत्र्यांचा हिस्सा सांभाळण्यापुरता तो होता. आप्पाजी त्याच्याकडे राहायचे, आपल्या बायकोबरोबर, जनाईबरोबर. बाबूरावाबरोबर राहायचे नसले तर बाळासाहेबांच्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर राहावे लागले असते. अप्पाजींना खरे तर दोन्ही ठिकाणी राहायचे नव्हते. पुन्हा एकदा आश्रमात जाऊन राहावे असा त्यांचा विचार होता. थोडे दिवस राहिलेही, पण आश्रमात राहणे सुद्धा आता सोपे नव्हते. शिवाय जनाईचा सुद्धा विरोध होता. तिने सगळी हयात गरिबीत काढली होती. आता आणखी तिला आश्रमातल्या गरिबीचा अनुभव घ्यायचा नव्हता. तशात एकदा अप्पाजी आश्रमात पडले आणि त्यांच्या मांडीचे हाड दुखावले. त्यावेळी खास मोटर रवाना झाली आणि अप्पाजींना घेऊन आली. तेव्हापासून अप्पाजी आणि जनाई बाबूरावांकडे आहेत. शिवाय बाबूराव अजून अविवाहित. त्याच्या जेवणाखाण्याचे बघायला पाहिजे असे जनाईला एक निमित्त होते. अर्थात बाबूराव जेवणाखाण्याला घरी क्वचितच असायचा. त्याचे खाणेपिणे सगळे बहुधा बाहेर व्हायचे. त्यालाही खरे म्हणजे अप्पाजी घरी आलेले नको होते. संतराम तर अप्पाजी दृष्टीसमोरही नको होते, पण त्या दोघांचाही इलाज नव्हता.
आप्पाजी नाहीसे झाले हे संतरामला प्रथम कळले तेव्हा त्याला पटकन त्याच्या नकळत एकदम हसूच फुटले. त्याला आतून कुठून तरी खूपसा आनंदच झाला. तो चटकन बाहेर गेला, लिफ्टने खाली आला आणि संबंध इमारतीभोवती त्याने दोन प्रदक्षिणा घातल्या. त्याला वाटले आप्पाजींनी खिडकीतून उडी टाकून आत्महत्या केली असेल. मुळात त्याची इच्छा तीच होती. त्याला नेहमी वाटायचे, रागा रागाने वाटायचे, या म्हाताऱ्याने एकदा आत्महत्या करावी किंवा हा म्हातारा कसला तरी रोग होऊन तडकाफडकी मरावा. म्हणजे आप्पाजींचा संतरामला कसला मोठा त्रास होता असं नाही, परंतु संतरामच्या आणि बाबूरावाच्या सर्व व्यवहारावर आप्पाजींचा डोळा आहे. कधीतरी ते सगळे बिंग बाहेर फोडतील असे संतरामला सतत वाटायचे. आप्पाजींचे नुसते शारीरिक अस्तित्व, अठ्ठावीसाव्या मजल्यावरील अस्तित्व संतरामच्या मनात भीतीचे तरंग निर्माण करीत असे आणि त्यातून एकदाची आपली सुटका व्हावी असे त्याला मनातून वाटत असे. आप्पाजी नाहीसे झाले असे त्याला कळले तेव्हा त्याला वाटले, सुटलो एकदाचा, आपली कायमची सुटका झाली. पण व्यर्थ. देवछाया इमारतीभोवती तो पुन्हा एकदा फिरला. त्याच्या लक्षात आले, म्हाताऱ्याने आत्महत्या निश्चित केलेली नाही. नसलेली चिंता तोंडावर दाखवी तो पुन्हा वर आला. दरम्यान बाबूरावाने बाळासाहेबांना कळवले होते आणि पोलिसांकडून सर्व तऱ्हेची शोधाशोध सुरू झाली होती. तो वर आला तर आप्पाजींच्या खोलीत जनाई शांतपणे आंबाडा घालीत होती आणि बाबूराव फोनवर बोलत होते. त्याच्या लक्षात आले की बाबूरावच जास्त घाबरला होता, जनाई मात्र शांत होती. जणू काही आप्पाजी फिरायला गेले आहेत आणि थोड्या वेळाने ते परतणार आहेत. हॅलो, येस, हो हो, मी बाबूराव, सी एमचा मुलगा. आपण कोण? असं असं, दैनिक सहकार. हां, तुम्हाला चीफ सेन्सॉरचा फोन नाही आला? आलाय ना? तर यातलं अवाक्षरही छापायचं नाही. हो हो, हां, अजून नाही सापडले, पण पण सापडतील. हो हो, मी सांगतो संतरामजींना की तुम्ही फोन करून चौकशी केली म्हणून. Thanks. बाबूरावने फोन खाली ठेवला आणि तो थकल्यासारखा खुर्चीत बसला. एवढ्यात वर्तमानपत्रांना कुठनंही बातमी मिळाली? त्याने संतरामकडे पाहत विचारले.
म्हणजे काय बाबूरावजी, चीफ सेन्सॉरनं सगळ्यांना सांगितलं असणार आप्पाजी पळालेत, पण पळालेत ते छापायचं नाही म्हणून. असं म्हणत संतरामने खोलीतल्या खोलीत फेऱ्या घालायला सुरुवात केली. संतरामची ही सवयच होती. तो बसायचा कमी, पार्ट्या चालू असताना पीत बसायचा तेवढाच. बाकी त्याच्या डोक्यातली चक्रे सुरू झाली की तो खोलीत या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत फिरत राहायचा. हीच आमची पदयात्रा असेही तो चेष्टेनं म्हणायचा. प्रभुण्या काय म्हणत होता? संतरामने विचारले. आपण फोन करून मुद्दाम चौकशी केली असं संतरामजींना सांगा असं म्हणाला. ते ऐकून संतराम मिटक्या मारीत हसला. संतराम एक तंत्र म्हणून खूपदा हसायचा, पण अगदी मनापासून. काहीतरी खूप एन्जॉय करीत तो हसला की मिटक्या मारीत हसायचा. अगदी आवडीचा, खूप आवडीचा पदार्थ तोंडात पडल्यानंतर मिटक्या माराव्यात तशा मिटक्या मारीत तो हसला आणि म्हणाला, काय एक एक गंमत आहे बाबूरावजी. काय झालं? हा भडव्या प्रभुण्या. आपण काही ऐकलंच नाही असं भासवीत जनाई उठली आणि पटकन आत गेली. तर हा भडव्या प्रभुण्या काल परवापर्यंत स्वतःला पेशवाईतला रामशास्त्री प्रभुणे समजून काय काय लिहायचा, सला सतवायचा साहेबांना आणि आम्हाला. त्या इतिहासातल्या प्रभुणेनं ते हे हे बोट याला काय म्हणतात? तर्जनी. होय, तर ही तर्जनी पुढे काढून बोलल्यासारखा, याला देहांताचेच प्रायश्चित्त असं म्हटल्यासारखा बोलायचा आणि लिहायचा. आणि आता मुतायला झाल्यानंतर शाळेतली पोरं करंगळी दाखवतात तशी करंगळी दाखवत फिरतो. आता त्यानं बाबूरावजी फोन केला ना, ती त्यानं तुम्हाला आणि आम्हाला करंगळी दाखवली. ते ऐकून बाबूराव हसला. आतून आप्पाजींची काळजी होती तरीही हसला. पूर्वीच्या काळात स्कॉच बाटल्यांची पेटी पाठवावी लागली असती आणि तरीही ही बातमी छापतो की छापत नाही याची धाकधूक राहिलीच असती. बाबूराव उठला आणि त्याने फोन उचलला. कुणाला करताय फोन? संतरामने विचारले. जगदाळ यांना. कमिशनर? हो. ठेवा ठेवा खाली फोन. का? हॅ, पोलीस कमिशनरला आपण भाव नाही द्यायचा. त्याचा फोन नाही आला तर आपण त्याला तंबी द्यायची. हं, त्याचं काम आहे, तासा तासानं रिपोर्ट करायला सांगितलंय. ठेवा फोन खाली.
बाबूरावनं फोन खाली ठेवला आणि खिडकीत उभा राहून खालच्या झोपड्या बघत राहिला. बाबूरावजी, एक काम करा, आठवणीनं आज उद्याला त्या कुठार साप्ताहिकाला एक पाव पान जाहिरात द्या पाठवून. आपल्या कुठल्या सोसायटींची नाही, सरकारी पण नको. बांबुर्डेकरांना फोन करून सांगा तुझ्या प्रेसची जाहिरात दे म्हणावं आणि त्याच्या प्रेसची पावर वाढवून द्यायला सांगा. कुठारमध्ये भाऊरावर बांबगोळा पडतोय, काय खप मोठा नाही पण पडू दे अंडाखाली. फिरता फिरता संतराम खिडकीपाशी आला. लाकडी कड्ड्यावर त्यानं दोन्ही हातांच्या मुठी आपटल्या आणि स्वतःशीच म्हणाला, या झोपड्या उठवायला ये टाइम बराबर आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. kathakathan अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.